नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दिवाळीचा हा पवित्र आणि मंगलमय काळ आता अगदी जवळ आला आहे. काही दिवसातच दिव्यांची रोषणाई आणि आनंदाचं वातावरण आपल्या घरी नांदायला लागेल. मित्रांनो, दिवाळीचा हा संपूर्ण कालावधी वसुबारसपासून भाऊबीजपर्यंत असतो. यावर्षी हा शुभ काळ 17 ऑक्टोबर वार शुक्रवारपासून सुरू होऊन 23 ऑक्टोबर वार गुरुवारपर्यंत आहे. म्हणजे आपल्या हातात हा 6 ते 7 दिवसांचा अत्यंत महत्त्वाचा कालावधी आहे. या 6-7 दिवसांमध्ये जर तुम्ही रोज सकाळी श्री गुरुचरित्राचा एक विशिष्ट अध्याय वाचायला सुरुवात केली तर तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील आणि तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. अनेक जण या काळात संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करतात, पण तुम्हाला माहीत आहे, संपूर्ण पारायण करण्याचे खूप कठीण नियम असतात. त्या नियमांमध्ये चुकलात तर पारायणाचे पूर्ण फळ मिळत नाही. कुटुंबातील प्रत्येकाला हे नियम पाळणे शक्य नसते. म्हणूनच आम्ही तुम्हाला एक अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय सांगत आहोत. तो खास अध्याय म्हणजे गुरुचरित्राचा 18वा अध्याय. होय, 18वा अध्याय. या अध्यायाला साक्षात नवसाला पावणारा अध्याय मानला जातो. याचे कारण यातील मूळ कथा. या अध्यायात साक्षात श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एका दरिद्र ब्राह्मणाला कशा प्रकारे मदत केली आणि त्याचे दारिद्र्य कायमचे दूर केले याचे अत्यंत सुंदर आणि भावनिक वर्णन आहे. स्वामींनी त्या ब्राह्मणाला सोन्याची मोहर देऊन त्याच्यावरील संकटे दूर केली. मित्रांनो, जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने हा अध्याय वाचला तर तुमच्या आयुष्यात हे महात्म्य घडून येईल. दिवाळीत आपण लक्ष्मीची पूजा करतो, पण लक्ष्मीला आपल्या घरी कायम ठेवणारे दत्तगुरूच आहे. 18वा अध्याय वाचल्याने लक्ष्मी तुमच्या घरी अखंड वास करून राहते. जर तुमच्यावर कर्जाचे मोठे ओझे असेल किंवा घरात सतत आर्थिक अडचणी असतील तर या अध्यायाच्या पठणाने ते दारिद्र्य कायमचे दूर होते आणि तुमचे कर्ज लवकरात लवकर फिटण्यास मदत होते. तुमच्या मनात कोणतीही मोठी इच्छा असेल, जसे की चांगली नोकरी, स्वतःचे घर आणि संतती प्राप्ती, तर हा अध्याय तुमच्यासाठी कल्पवृक्षासारखा काम करेल. तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. हा अध्याय पठणामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि कुटुंबात आनंद व शांतता नांदते.
आता पाहूया हा अध्याय वाचण्याचा सोपा आणि कोणताही नियम नसलेला विधी. नियम फक्त एकच आहे, तो म्हणजे शुद्धता राखणे. जितक्या शुद्ध मनाने आपण या 18व्या अध्यायाचे पठण करणार आहोत, तितक्या शुद्धतेने आपल्याला श्री स्वामी समर्थ आपल्यावरती कृपा करतील. या दिवाळीच्या गडबडीमध्ये आपल्याला संपूर्ण पारायण केल्या जात नाही, म्हणून आपण फक्त एक अध्याय 18वा हा वाचण्याचा आपण विधी ठेवणार आहोत. तर ह्या अध्याय पठणासाठी आपण सुरुवात कधी करायची आहे? तर मित्रांनो, तुम्ही 17 ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी वसुबारस आहे, या दिवसापासून रोज सकाळी हा अध्याय वाचायला सुरुवात करा आणि 23 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी भाऊबीज आहे, या दिवसापर्यंत तुम्ही रोज न चुकता याचे पठण करा. हा अध्याय वाचण्याची सर्वात उत्तम वेळ म्हणजे सकाळची. पहाटे उठून स्नान करून शुद्ध व्हा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पठण करण्यापूर्वी काहीच न खाता न पिता आपण देवघरासमोर बसायचे आहे. संध्याकाळी वाचायचं नाही, कारण दिवसभर आपण कुठेही असतो, त्यामुळे सकाळीच शुद्ध असताना हे पठण करायचे आहे. पाटावर किंवा आसनावर बसून श्री दत्त महाराजांचे स्मरण करून अध्याय वाचा. पोथी पाटावर ठेवावी. वाचून झाल्यावर ती पोथी एका स्वच्छ वस्त्रात गुंडाळून तिथेच ठेवून द्यायची. तिला वारंवार इकडे उचल ठेव करू नका. पोथीचे पावित्र्य जपा. जर तुमच्याकडे गुरुचरित्राची पोथी नसेल तर काळजी करू नका. तुम्ही गुगलवरून PDF file download करून मोबाईलमधून सुद्धा हा अध्याय भक्तिभावाने वाचू शकता. माध्यम कोणतेही असो, तुमचा विश्वास सर्वात महत्त्वाचा आहे. मित्रांनो, 17 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर या 6 ते 7 दिवसांमध्ये तुम्ही रोज एक वेळेस हा गुरुचरित्राचा 18वा अध्याय न चुकता वाचा. तुमचा दृढ विश्वास आणि प्रामाणिक भक्ती तुम्हाला नक्कीच फळ देईल. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि तुमचे सर्व मनोरथ नक्की पूर्ण होतील. या दिवाळीला तुमचं घर सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून जाईल. एकदा स्वामींवर आणि दत्तगुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवून हा सोपा उपाय करून बघा. तुम्हाला दिव्य अनुभव नक्कीच येतील. ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.